विद्यापीठातील मेसच्या जेवणात हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करा. वारंवार जेवणात अळी सापडून विद्यार्थी आरोग्य धोक्यात टाकणाऱ्यांची गय केली जाणार नाही. कोल्हापूर युवा सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. गेल्या आठवड्यात विद्यापीठातील वसतिगृह क्रमांक 1 मधील जेवणात अळ्या आढळून आल्या होत्या. यानंतर विद्यापीठाने तात्काळ दखल घेत याच्यावर चौकशी समिती नेमली. पण पुन्हा शनिवारी विद्यार्थी वसतिगृह क्रमांक 3च्या मेसमध्ये डाळीच्या आमटीत अळ्या सापडल्या. हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. या गंभीर प्रकारानंतर अनेक विद्यार्थी उपाशी पोटी झोपलेत. एकीकडे विद्यापीठ नावाला नंबर 1 म्हणायचं आणि विद्यार्थ्यांच्या पोटाशी खेळायचे, हा प्रकार कोणता? त्यामुळे ज्या जेवणात अळी सापडली त्या अन्नाचे टेस्टिंग करावे. तसेच ज्या 2 मेसमध्ये हा प्रकार घडला त्या मेसमध्ये जेवणाची जबाबदारी असणाऱ्यांची चौकशी करावी. तेथील रेक्टरची देखील चौकशी करावी आणि यात दोषी आढळून आल्यास त्यावर कडक कारवाई करून त्याला शिक्षा द्यावी. तसेच हा प्रकार ज्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे झाला अशा त्या विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याला देखील निलंबित करून कडक शासन करावं, अशा मागणीचं निवेदन आज कोल्हापूर युवा सेनेचे पदाधिकारी यांनी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू DT Shirke यांच्याकडे दिले. जर या प्रकरणात लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विद्यापीठात एकाही अधिकाऱ्याला फिरकू देणार नाहीत, याची गंभीर दखल घ्यावी असा इशारा देखील दिला. यावेळी कुलगुरू म्हणाले की येणाऱ्या काही दिवसात जेवण विभागाची यंत्रणा बदलली जाईल आणि यात दोषींवर कडक कारवाई देखील केली जाईल. या दरम्यान रेक्टर प्रल्हाद माने यांना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलेच झापले. यावेळी उपस्थित युवासेना जिल्हा युवा अधिकारी मंजित किरण माने, शहर समन्वयक चैतन्य देशपांडे, शहर चिटणीस अक्षय घाडगे, उपशहर युवा अधिकारी कीर्तिकुमार जाधव, अभिषेक दाभाडे, सिद्धेश नाईक, सागर कुंभार, युवती सेनेच्या राजश्री मिंचेकर, सानिका दामुगडे, माधुरी जाधव, युवासेना विभाग प्रमुख युवा अधिकारी शुभम पाटील, संकेत गुरव, तालुका प्रमुख दिग्विजय खडके, विभाग युवा कनिष्क शिंदे, युवराज वडार, वैभव पाटील, मुस्किद सनदी, देवराज तोडकर, ओंकार अतिग्रे आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी विद्यापीठात गेली 2 दिवस पेपरला बातमी येत आहे की मेसच्या जेवणात आळी सापडली म्हणून. हा प्रकार विद्यापीठाच्या दृष्टीनं बघता खूप गंभीर आहे. एकतर युवासेना कधीही आरोग्याच्या बाबतीत हायगाय करत नाही, म्हणून आज विद्यापीठातल्या कुलगुरू साहेबांना आम्ही भेटलो आणि या प्रकरणाची चर्चा केली आणि त्यांना विनंती केली आहे की या विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीत जर कोण हयगय करत असेल तर त्याला युवासेना कधीच सोडणार नाही. तुम्ही तात्काळ याच्यावर कारवाई करा आणि जे दोषी असतील त्यांची हकालपट्टी करा, अन्यथा आम्ही येणाऱ्या 4 दिवसांचा आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलाय. जर त्यांनी या दोषींवर कारवाई केली नाही तर युवासेना शिवसेना उग्र आंदोलन करेल याची त्यांनी नोंद घ्यावी.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.